बांगलादेशात झालेल्या हिंसाचार प्रकरणाचा शहरातील अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वतीने निषेध व्यक्त करून गाडगेनगर पंचवटी चौकात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हिंसाचारात मृत पावलेल्या प्रति मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. आंदोलन दरम्यान बांगलादेशमधील हिंदूंवर, त्यांच्या घरांवर, मंदिरांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला.
भारत देशाच्या शेजारी असणाऱ्या बांगलादेशात काहीच दिवसांपूर्वी हिंसाचार घटना घडून यात अनेक निष्पाप नागरिकांना टार्गेट करण्यात आले. अनेकांच्या घरावर यासोबतच नागरिकांवर हल्ला करण्यात आला. याचा देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे. अशात आता amravati शहरातील गाडगेनगर पंचवटी चौकात तेरा ऑगस्टला सायंकाळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वतीने घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
अगर देश के काम न आए, वो बेकार जवानी है. बोलो बोलो भारत माता की जय, भारत माता की जय. बोलो बोलो भारत माता की जय. वंदे वंदे.
यात बांगलादेशमधील हिंदूंवर, त्यांच्या घरांवर, मंदिरांवर झालेल्या हिंसेचा प्रकार अत्यंत वेदनादायक असून याचा तीव्र निषेध पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी या हिंसेला बळी पडलेल्या लोकांना सर्व कार्यकर्ता व उपस्थितांनी मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण केली.
लोकांना केरला फाईल्स खोटी वाटत होती, मोपला कांड खरं वाटत नव्हतं. या देशामध्ये हिंदू हे बहुसंख्यक असून देखील ज्या ज्या भागामध्ये त्यांची संख्या कमी होती त्या त्या भागामध्ये ज्या प्रकारचे त्यांच्यावर अत्याचार झाले, त्याच्या ज्या कथा होत्या, त्याच्या ज्या फाईल्स होत्या, त्या खोट्या वाटायच्या. पण आज रोजी आमच्या डोळ्यादेखत धडकणं असं एक बंगालचं उदाहरण आहे. या बंगालच्या राहणाऱ्या तमाम अल्पसंख्याक समुदायाचा गुन्हा आहे. ज्या वेळेस बंगालच्या देशाच्या निर्मितीचा लढा उभा राहिला आणि मुक्ती वाहिनीच्या स्वरूपानं त्या देशामध्ये एक मोठं आंदोलन सुरू झालं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून इस्कॉनच्या टेम्पलनं रोज सहा लाख लोकांना, बांगलादेशी लोकांना दोन वेळचं अन्न तीन महिन्यासाठी पुरवलं. आणि याच सत्तांतराच्या आंदोलनाच्या चेहऱ्याच्या मांग असणारा हिंदू लोकांच्या आतंकवादाचा जो चेहरा आहे तो तिथेच उघड झाला. तेच इस्कॉन टेम्पल ज्यांनी याच बांगलादेशी लोकांना तीन महिने सहा लाख लोकांना जेवू घातलं, ते जाळून टाकण्यात आलं.
अशा पद्धतीनं ज्या भारतीय सैनिकांनी प्राणाची आहुती दिली आणि पाकिस्तानच्या जबड्यातून बांगलादेशला मुक्त केलं, त्याच बांगलादेशमध्ये इंडिया आउट ही फक्त एक थापटा काय, मुद्दा तर वेगळाच आहे. कट्टरपंथीयांना लोकशाहीचं शासन नकोच आहे. धार्मिकतेच्या आधारावर शरियाचं कानून लावायचं आहे.
यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत सहमंत्री संदेश उरकुडे, amravati विभाग संघटन मंत्री योजस शेडके, amravati महानगर सहमंत्री रिदम शाह, इतर परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की भारत माता की मातरम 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 मातरम. आपल्याला माहिती आहे की बांगलादेशमध्ये हिंदू हिंदू लोकांवर किती अत्याचार होत आहे. त्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एकत्र जमलो आहे. तिथे आपल्याला माहिती आहे की जे सगळे हिंदू आहेत त्यांच्यावर किती अत्याचार होत आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही एक हे घेतो की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर जे अत्याचार होत आहे ते थांबले पाहिजे. सरकारने काही स्टेप घेतले पाहिजे की त्यांचा जो न्याय होत आहे तो थांबला पाहिजे. त्याचाच आम्ही निषेध करतोय अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. तिथे जे आपले हे आहेत तरुणी, त्यांच्यावर खूप अत्याचार होत आहे, तरुणांवर त्यांचे खूप छळ केले जातात आहे, त्यांचा आम्ही निषेध करतोय आणि ते छळ जे होतात आहे ते लवकरात लवकर थांबले पाहिजे आणि हिंदूंना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही एक अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एकत्र जमलो आहे.